नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज सुद्धा अतिशय महत्त्वाच्या विषयावर आपण बोलणार आहोत आणि तो म्हणजे avocado या फळाबद्दल. तर मंडळी, आपल्याकडं नेहमी दुष्काळ पडतो, अनेक वेळा अतिवृष्टी होते, शेतकऱ्यांना कायम काही ना काही संकटांना तोंड द्यावं लागतं. आणि अशाही परिस्थितीमध्ये जेव्हा शेतकरी माल पिकवतो आणि त्या मालाला जेव्हा भाव भेटत नाही त्यावेळी शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय बिकट होऊन जाते. त्यामुळे शेतकऱ्यांनी सुद्धा आता पैसे देणाऱ्या किंवा नगदी पैसे देणाऱ्या पिकांकडे वळलं पाहिजे किंवा नवीन काही संशोधन असेल त्याचा उपयोग करून आपल्या शेतामध्ये जास्तीत जास्त उत्पादन आणि उत्पन्न सुद्धा काढलं पाहिजे. अशाच प्रकारचं एक अतिशय महत्त्वाचं फळझाड आहे, ते म्हणजे avocado. आणि हे जे ॲव्होकॅडोचं फळ आहे याला नुसते भारतातच नाही तर जगभरामध्ये मोठ्या प्रमाणावर मागणी आहे आणि हे विदेशी फळ आहे, भाव चांगला मिळतो. त्यामुळे आता शेतकरी बांधवांनी या फळाची जर लागवड केली तर नक्कीच फायदा होऊ शकतो. आता या फळाबद्दल व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की हे फळ जे आहे ते आंबा फॅमिलीतील आहे. म्हणजे जसं आपण आंब्याला खर्च करतो, म्हणजे साधारणतः एकरी 20-1 हजारापर्यंत फक्त खर्च आहे. व्यवस्थित जर त्याची काळजी घेतली तर avocado या पिकामधून म्हणजे या फळ झाडापासून आपल्याला मोठ्या प्रमाणावर म्हणजे लाखोंचं सुद्धा उत्पन्न आपण घेऊ शकतो. भारतामध्ये कर्नाटक, तामिळनाडू आणि आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा काही शेतकऱ्यांनी याची लागवड केलेली आहे. मराठवाड्यामध्ये या फळझाडाची मोठ्या प्रमाणावर शेतकरी लागवड करत आहेत. बीड जिल्ह्यातील शिवणी येथील परमेश्वर थोरात या शेतकऱ्याने पहिल्यांदा 2018 साली avocado या फळझाडाची लागवड केली. त्यांना विदेशी दौरा किंवा त्याबद्दलची माहिती मिळाली आणि त्यांनी प्रयत्न केला की आपण या फळझाडाची लागवड करून बघू आणि आज ते या avocado फळाची चांगल्या प्रकारे लागवड करून उत्पन्न घेत आहेत. प्रामुख्याने हे थंड हवामानातील जरी पीक असलं तरी वेगवेगळ्या हवामानामध्ये सुद्धा हे पीक आपल्याला घेता येतं, म्हणजे या फळझाडाची आपल्याला लागवड करता येते आणि वेगवेगळ्या तापमानाला टिकतील अशा सुद्धा ॲव्होकॅडोच्या जाती आहेत. विदेशामध्ये पी अमेरिकाना या जातीची लागवड मोठ्या प्रमाणावर केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या शेतकऱ्यांकडे कमी शेती आहे किंवा ज्यांची कोरडवाहू शेती आहे किंवा जे शेतकरी पारंपरिक शेती करतात त्या शेतकऱ्यांनी या avocado फळझाड लागवडीकडे वळालं पाहिजे. ॲव्होकॅडोसाठी जमीन हलकी, भारी तसेच पाण्याचा निचरा होणारे उत्तम असते. या फळाला जगभरामध्ये मोठ्या प्रमाणावर मागणी असण्याचं कारण हे अँटीऑक्सिडंट असून त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे व्हिटॅमिन्स आहेत, जसे की C, E, B6 तसेच फायबर मोठ्या प्रमाणावर आढळते. एवढंच नाही तर वेगवेगळे जे आजार आहेत जसं रक्तदाब असेल किंवा मधुमेह असेल, कॅन्सर, केस गळणे यावरती याचा रामबाण असा उपाय होतो. म्हणजे आरोग्याच्या दृष्टिकोनातून या फळाकडे पाहिलं जातं. ॲव्होकॅडोचं जे तेल आहे ते हृदयरोगासाठी किंवा हृदयाला मालिश करण्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे आणि शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर उत्पन्न मिळवून देणार आहे. म्हणूनच शेतकरी बांधवांनी ॲव्होकॅडोची लागवड करायला पाहिजे. या फळझाडाची लागवड करणं सोपी आहे आणि तसंच याला खर्च सुद्धा फार कमी आहे. जसं आपण आंब्याची लागवड करतो, कारण हे आंबा फॅमिलीमधीलच फळझाड आहे. जसे आपण मशागत करतो, जसं आंब्याला आपण खत घालतो, ज्याप्रमाणे आंब्यावर कमी रोग वगैरे येतात, तशाच प्रकारचं हे फळझाड आहे. त्यामुळे आपण avocado या फळझाडाच्या लागवडीकडे वळालं पाहिजे. आता या फळझाडाची लागवड कशी करावी, तर 12 बाय 10, 12 बाय 14, 12 बाय 16 अशा अंतरावर सुद्धा तुम्ही लागवड करू शकता. कारण दोन ओळीमध्ये जास्त जर अंतर असेल तर मशागत सुद्धा करता येते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 2-3 वर्षापर्यंत आपल्याला चांगल्या प्रकारे आंतरपिकं सुद्धा घेता येतात. म्हणजे आपण कांदे लावू शकतो, वांगे लावू शकतो किंवा काही भाजीपाल्याची पिकं आपण यामध्ये घेऊ शकतो आणि त्यापासून आपल्याला उत्पन्न मिळतं. आंतरपीक घेतल्यामुळं आपल्याला शेती तोट्यात जात नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या झाडावर कीड रोग येत नाही. उन्हाळ्यामध्ये मात्र टेम्परेचर वाढल्यानंतर त्याची पानं पिवळी पडतात. कव्हर केल्यामुळं आपल्याला तापमान कमी करता येतं. साधारणतः या झाडाला फेब्रुवारीमध्ये फुलं लागतात आणि त्यानंतर ऑगस्टमध्ये काढणीला येतात. या फळाचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे हे फळ झाडावर पिकत नाही आणि 3 ते 4 महिन्यापर्यंत झाडावर आहे त्याच कंडिशनमध्ये राहतं. त्यामुळे आपल्याला जेव्हा निर्यात करायची असेल किंवा विक्री करायची असेल तर पुढच्या मॅनेजमेंटच्या दृष्टिकोनातून सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. या झाडाला साधारणतः 3 वर्षानंतर फळ यायला सुरुवात होते आणि सुरुवातीला 10 ते 15 किलोपर्यंत एका झाडापासून उत्पन्न मिळतं. फळाचं वजन 200 ते 500 ग्रॅमपर्यंत असतं. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या फळझाडाची रोपं कुठं मिळतील, तर मंडळी महाराष्ट्रात विशेषतः मराठवाड्यामध्ये अनेक शेतकऱ्यांनी या फळझाडाची लागवड केलेली आहे. त्या शेतकऱ्यांकडून तुम्ही खात्रीशीरपणे रोपं घेऊ शकता. तसेच काही लोकांनी नर्सऱ्या सुद्धा टाकलेल्या आहेत, परंतु नर्सरीतून रोपं घेताना मात्र काळजी घ्यावी, कारण फसवणूक सुद्धा होण्याची शक्यता असते. शेतकऱ्यांना जर अतिशय खात्रीशीर असं रोपं पाहिजे असेल तर भारतामध्ये बंगलोरला याचं कृषी संशोधन केंद्र आहे आणि बंगलोरमधील या संशोधन केंद्रामध्ये ॲव्होकॅडोच्या 2 जातींचं संशोधन केलेलं आहे आणि आपल्याकडे लागवडीसाठी योग्य असलेल्या या दोन्ही जाती अतिशय चांगल्या प्रकारे उत्पन्न देतात आणि त्या जाती आहे आर्का सुप्रीम आणि आर्का कुर्गरवी. शेतकरी या संशोधन केंद्रातून सुद्धा खात्रीशीर रोपं घेऊ शकतात. परंतु वाहतुकीचा जर खर्च टाळायचा असेल तर आपल्याकडे ज्या शेतकऱ्याने चांगल्या प्रकारे ॲव्होकॅडोची लागवड करून उत्पन्न चांगलं घेतलं असेल तर अशा शेतकऱ्यांकडून आपण रोपं घेतली पाहिजे, जेणेकरून आपल्याला वाहतुकीचा आणि लागवडीचा खर्च कमी होईल. भारतामध्ये Mexico, Chile, Peru, Tanzania, Brazil यासारख्या देशांमधून आयात होते. त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांनी विशेषतः जे पारंपरिक शेती करतात त्यांनी मात्र या ॲव्होकॅडोच्या लागवडीकडे वळलं तर त्यांना चांगल्या प्रकारे म्हणजे लाखो रुपयापर्यंत उत्पन्न घेता येऊ शकतं.
Avocado हे फळ आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त असून बाजारामध्ये मोठ्या प्रमाणावर मागणी आहे आणि याला साधारणतः 200 ते 400 रुपयापर्यंत भाव मिळतो. सध्या हे फळ आपल्याला मोठमोठ्या मॉलमध्ये विक्रीसाठी आलेलं दिसतं. तर मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल की हे फळझाड किती महत्त्वाचं आहे. आपण जसे आंब्याची झाडं लावतो तसे ॲव्होकॅडोची झाडं लावावी आणि आंब्याला ज्याप्रमाणे बाजारभाव मिळतो त्याचप्रमाणे किंवा त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त बाजारभाव ॲव्होकॅडोला मिळतो. आंब्याचं जेव्हा आपण पीक घेतो तर ते जास्त काळ टिकत नाही, परंतु ॲव्होकॅडोचं जे फळ आहे हे 3 महिने सुद्धा झाडावर राहतं आणि विशेषतः म्हणजे ते झाडावर पिकत नाही. त्यामुळे बाजारभाव कमी जास्त झाला असेल त्यावेळी त्याचं व्यवस्थित नियोजन आपल्याला करता येतं. तर मंडळी, ॲव्होकॅडोबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर आमची माती आमची माणसं हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.